13 फेब्रुवारी गुरुप्रतिपदा, एक गोष्ट कराच. श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, ही गुरुप्रतिपदा का साजरी केली जाते, कशी साजरी केली जाते, तसंच या दिवशी भक्तगण कोणती सेवा करू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं आणि याच कारणाने तसंच आहे. भगवान श्री गुरु दत्ताचे द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदा या दिवशी नरसिंह स्वामी सरस्वती महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. गुरुप्रतिपदेचा उत्सव श्री क्षेत्र गाणगापूरला खूपच भव्य दिव्य स्वरूपात साजरा होतो. अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक तुम्हाला तिथं येताना, भक्त येताना दिसतील. इथे दर्शनाला येतात, श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य, पालखी अशा सेवा करतात. देववाडी सोडून निघाल्यानंतर दुःखी झालेल्या 64 योगिनीचे समजून चालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्ही योगिनीसह आमच्या मनोहर पादुकाचे मनोभावे पूजा सेवा करतील त्यांची इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्ष ते पूजन यावे, अमुचे जैव स्थानास पादुका ठेवतो निर्गुण पूजा करावी मनोभावे. भगवान नरसिंह स्वामी महाराजांनी कृष्ण तैरावाली श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चतुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन येथे करण्यात आले. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिल्यावर अनेक लीला केल्यानंतर त्यांनी तिथून अश्विन कृष्ण द्वादशीला श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्याला मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर ते 24 वर्ष वास्तव्य करून महाकृष्ण प्रतिपदेचा पावन तिथीला निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थान श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. गुरुप्रतिपदा येथे स्वामींच्या पादुकेचे दर्शन घेतात, पण सकाळ या दिवशी गाणगापूरला जाणं शक्य नसतं. अशा वेळी जो सामान्य दत्तभक्त आहे त्यांना घरातूनच राहून कशी जेणेकरून पूजा घेऊन स्वामींचे दर्शन घेता येईल ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. 52वा अध्याय तरी वाचावा. ह्या दिवशी सकाळी उठावं, स्नान संध्या करावी. त्यानंतर सगळ्यात पहिले काम करायचं आहे ते म्हणजे जर तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर त्या गुरुमंत्राचा जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि त्यानंतर श्री गुरुचरित्राचे 52वा अध्याय वाचावा. आपली ही छोटीशी सेवा श्री गुरुच्या चरणी अर्पण करावी. श्री नरसिंह सरस्वती हे दत्तप्रभूचे तिसरे आणि श्रीपाद वल्लभाचे उत्तर अवताराचे, तेच पुढे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ म्हणून प्रसिद्ध पावले. श्री नरसिंह सरस्वती दत्त उपासनेचे ते संजीवक होते. 1300 ते 1380च्या काळात झाली. श्री गुरुचरित्र हा वेदतुल्य ग्रंथ असून श्री नरसिंह सरस्वती गुरुचरित्राचे चरित्रयान आहे. श्री गुरुचरित्र सर्व मनोकामना पूर्ण करणारे चिंतामणीचे आहेत. करंजी नगरातील ब्राह्मणाच्या सुकन्या अंबा याचा विवाह माधव नावाच्या विषयाशी झाले होते. शुद्ध द्वितीयेला शनिवारी मध्यान्हकाळी त्यांच्या पोटात श्री श्रीनिवास पुत्र म्हणून जन्म घेतला. ते बाळा रडलेच नाही, ओंकाराचे जप करू लागले. तेव्हा ज्योतिषी हा मुलगा साक्षात ईश्वर अवतार असल्याचे सांगितले. हा मुलगा श्रीहरी प्रमाणे सर्व नारांचे पाप आहे.
दैन्य हरण करणारे होईल, म्हणून याचं नाव नरहरी असं ठेवण्यात आलेले आहे. मुंजीचे बेट ठरला आणि त्यावेळी बाळाने ऋग्वेदाला मंत्राचे स्पष्ट उच्चारण केले. यजुर्वेद वेद म्हणून बाळाने सगळ्यांना चकित केले. काशीतील तत्कालीन सर्वश्रेष्ठ संन्यासी श्रीकृष्ण सरस्वती स्वामींच्या विनंतीला मान देऊन त्यांनी संन्यास दीक्षा स्वीकारली. त्यांनी चतुर्थ आश्रमाची दीक्षा दिली. त्यांच्या हाती दंड दिला आणि श्री नरसिंह सरस्वती असे नूतन नामकरण केले. पायी खडावा, अंगावर भगवी छोटी, गळ्यात रुद्राक्षमाळा, हातात दंड, कमंडल, मुखावर सात्विक स्मितहास्य, देहावर तपस्व तेज, हृदयामध्ये ब्रह्मानंद असले दत्त अवतारी श्री नरसिंह स्वामी सगळ्यांना साक्षात श्री काशी विश्वेश्वरास वाटत. गाणगापूर येथे जवळजवळ 23 वर्ष त्यांनी वास्तव केले. श्री नरसिंह सरस्वती महाराज अवतार समाप्तीचे भाषण बोलू लागले. श्री सद्गुरू नरसिंह सरस्वतीचे आज्ञेप्रमाणे निर्वाचन तयारी करण्यात आली. केळीच्या पानावर फुलाचे आसन रचण्यात आले. गुरुनामाच्या घोषात ते आसनाच्या नदी पाण्यात ठेवण्यात आले. श्री गुरुदेवांना त्यावर आरोहण केलं. सर्व शिष्यांचे भक्तांचे अभिवादन स्वीकारून ते प्रवाहाच्या दिशेने मार्गस्थ झाले. मार्गस्थ होताना त्यांनी सुखाधामी घेतल्यानंतर 4 पुष्प प्रसाद पाठवून देतो असे सांगितले. त्याप्रमाणे पुष्पप्रसाद पण आली. भीमा अमराज संगम हा गंगा यमुनेचा संगम आहे. इथे नित्यस्नान करा. भक्ताला कल्पवृक्षाप्रमाणे फळ देणारे इथल्या अश्वपतीची नित्यपूजा या करावी होईल. अभयवाणी उच्चारण महाराजांनी महाप्रस्थान सिद्ध झाले. हे मंडळी नरसिंह सरस्वती म्हणजेच साक्षात दत्त अवतार. तुम्ही सुद्धा श्री दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर इझी लाईफ सोल्युशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर do like, share and subscribe my YouTube channel. Thank you.